नमस्कार, मी प्रणिता केदारे, 2020पासनं भारतीय जनता पार्टीचं युती तालुका अध्यक्ष पदाचं काम करते आणि त्याचबरोबर अक्का फाउंडेशन अंतर्गत आनंदी प्रोजेक्टचं पण मी काम सांभाळते.
आज PA कुणाचा झाला बघा मी.
जर आज मला बोलायला अभिमानानं सांगावं असं वाटतं की खरं समाज बदल कोणी करू शकतो तर फक्त आणि फक्त संभाजी भैया करू शकतात.
प्रणिता केदारेचा.
कारण आत्ता मी बघितलेलं या 2-4 वर्षाच्या कारकिर्दीत भैयांचं महिलांबद्दलचं स्नेह, त्यानंतर जे रिस्पेक्ट महिलांना भेटायला पाहिजे होती ती सर्व रिस्पेक्ट एकच माणूस देऊ शकतो, तो म्हणजे संभाजी भैया आणि अरविंद भैया निलंगेकर. त्यानंतर आनंदी प्रोजेक्ट हा कुठला राजकीय विषय नव्हता आणि तो कुठला शासकीय योजना नव्हती, तरी मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की माझ्या भावानं आनंदी प्रोजेक्ट हा 5 तालुक्यात ठेवला आहे. जर राजकीय विषय आलाच असता तर हा फक्त मतदारसंघापुरता मर्यादित झाला असता, पण आम्ही उदगीर, निलंगा, देवणी, शिरूर अनंतपाळ आणि औसासुद्धा मतदारसंघ आम्ही आनंदी प्रोजेक्टच्या माध्यमातून केलेले आहेत. 30,000 मुलीपर्यंत पोहोचलेले आहेत. त्या 30,000 मुलीमध्ये 100% मी हमी देते की त्या 30,000 मुलींना आज पण जाऊन विचारा की तुम्ही ती गोष्ट तिच्यासाठी किती महत्त्वाची होती, जे की तिच्या घरची आई किंवा वडीलसुद्धा नाही बोलू शकले, त्या माझ्या भावांना आईचं काळीज घेऊन त्या मुलींसाठी हे प्रशिक्षण राबवलेलं आहे आणि ते खूप महत्त्वाचं आहे. आणि यापुढे सुद्धा त्या प्रशिक्षणावरती काम चालू आहे. आम्ही पूर्ण जिल्हाभर ते प्रशिक्षण देणार आहोत. आणि एवढा मोठा मायेचं काळीज असलेला माझा भाऊ आहे आणि तो निश्चितच निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत, कारण त्यांचे काम खूप आहे. त्यानंतर ब्रेस्ट कॅन्सर असेल, काय गरज होती हो ब्रेस्ट कॅन्सरची तपासणी करायची की त्याचा एवढा विषय होता, पण आपल्या मतदारसंघातील महिलांची काळजी घ्यावी म्हणून संभाजी भैयांनी सुरुवातीला आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका आणि CRP यांची त्यांनी ब्रेस्ट कॅन्सरची फ्री ऑफ कॉस्टमध्ये तपासणी केली. का म्हणजे ते आरोग्य दुसऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेतात पण त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायला कोणी नसतं, म्हणून संभाजी भैया आरोग्यदूत बनून त्यांच्यापर्यंत पोहोचले आणि त्यांनी एका योग्य भावाची भूमिका पण बजावली. त्यातून 53 महिला सस्पेक्ट म्हणून ओळखल्या गेल्या आणि अभिमानानं सांगावं असं वाटतं की 9 बहिणींचा संसार संभाजी भैयांनी बसवलेले आहेत आणि त्या 9 बहिणींचा आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये अक्का फाउंडेशनच्या अंतर्गत ऑपरेशन सक्सेसफुली झालेले आहे. म्हणून मी कळकळीची विनंती करते की 20 तारखेला कमळाच्या चिन्हापुढील बटन दाबून भैयांना प्रचंड मतांनी विजयी करायचं आहे आणि प्रत्येक बहिणींचं कर्तव्य आहे की आपल्या भावाला परत एकदा चांगल्या पदावर बघायचं. एवढंच बोलते, धन्यवाद.